श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, जीवनातील सर्वात मोठं अंतर म्हणजे एका मनापासून दुसऱ्या मनापर्यंत पोचणं आहे आणि यालाच सर्वात जास्त वेळ लागतो. लोकांमध्ये चांगुलपणा आणि वाईटपणा दोन्ही असतात. आपण काय शोधायचं हे महत्त्वाचं असतं. नाही भेदाभेद स्वामींचे अंतरी. मी एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये एस के एफ चिंचवड येथे कामाला लागलो. तेथे नोकरीस असताना मी स्वामी भक्त आहे हे एकोणीसशे चौऱ्याण्णवपर्यंत कोणालाच माहीत नव्हते. एक दिवस मी कामावर रुजू झाल्यावर माझे जागी आलो आणि माझा कपाटाचा कप्पा उघडला. त्यात स्वामींचा उभा लंगोटी घातलेला फोटो ठेवला होता. त्यांना नमस्कार केला आणि कप्पा बंद करीत होतो. त्याच वेळेस माझा एक मित्र श्री कॉझमा फर्नांडिस तेथे आला आणि म्हणाला, किसको सलाम करता है? मी माझ्या देवाला नमस्कार करत असल्याचे त्याला सांगितले. त्याच वेळेस तो पुढे आला आणि माझ्या कपाटाचा कप्पा पुढे ओढला. स्वामींचा फोटो हातात घेतला, नमस्कार केला आणि फोटो खिशात ठेवला आणि म्हणाला, ये फोटो तुमको कल मिलेगा. दुसऱ्याच दिवशी त्याने त्या फोटोचे मागे रंगीत मलमलचे कापड लावून सुंदर तसबीर बनवली होती. ती माझ्या हातात दिली आणि त्याचबरोबर मोगऱ्याचा फुलांचा गजरा दिला आणि म्हणाला, ये तस्बीर ले, सामने लगाओ और सलाम करो. मलाच आश्चर्य वाटले, कारण हा मित्र ख्रिश्चन धर्माचा, त्याचा देव वेगळा, त्याचे स्वामींवर प्रेम कसे? मी त्याच्याकडे बघतच राहिलो. त्यावेळेस तो माझे जवळ आला आणि म्हणाला, माझेजवळ जात धर्म वगैरे काही नाही आणि देव हा इथून तिथून सारखाच, शेवटी तो देव आहे ना. माझेही असेच मत असल्याने आमची मैत्री घट्टच होत गेली. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.